शिवनाकवाडी येथील विषबाधा झालेल्या व इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात उपचार घेत असलेल्या रुग्णांची गुरुवारी खासदार धैर्यशील माने आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन विचारपूस केली. त्यानंतर झालेल्या आढावा बैठकीत प्रशासनाला आवश्यक त्या सूचना करत औषधोपचारात कोणतीही कमतरता राहू नये याची पुरेपूर काळजी घेण्यास सांगितले. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख उपस्थित होत्या. शिवनाकवाडी येथील यात्रेदरम्यान झालेल्या विषबाधा प्रकरणानंतर अनेक रुग्णांना ichalkaranji येथील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. गुरुवारी खासदार धैर्यशील माने यांनी स्वतः शिवनाकवाडी आणि त्यानंतर इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयाला भेट दिली. त्यानंतर जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख यांच्यासोबत रुग्णालयात दाखल विविध वॉर्डमधील रुग्णांची विचारपूस करत प्रशासनाला आवश्यक त्या सूचना केल्या. या पाहणी आणि भेटीनंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासमवेत त्यांनी आढावा बैठक घेतली. संपूर्ण परिस्थितीची माहिती घेतल्यानंतर त्यांनी काही सूचना केल्या. त्यानंतर माध्यमांना जिल्हाधिकाऱ्यांनी सविस्तर माहिती दिली. त्यामध्ये झालेल्या घटनेत 700हून अधिक नागरिकांना बाधा झाली असून त्यापैकी गुरुवारी दुपारपर्यंत 152 रुग्ण इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल झाले आहेत. अजूनही काही रुग्ण दाखल होत आहेत. त्या सर्वांची योग्य ती काळजी घेतली जात असल्याचे सांगितले. तर खासदार धैर्यशील माने यांनी शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी येथे यात्रेदरम्यान घडलेली घटना दुर्दैवी आहे. नेमकी विषबाधा कशातून झाली याचा तपास अन्न व औषध प्रशासन करत आहे. मात्र त्यातून बाधित झालेल्या रुग्णांवर उपचार करण्यासाठी संपूर्ण जिल्हा प्रशासन व आरोग्य विभाग सतर्क झाला असून उपचारासाठी कोणतीही हयगय केली जाणार नाही असे सांगत आयजीएम रुग्णालयाबरोबरच शिवनाकवाडी येथे आवश्यक आरोग्य यंत्रणा कार्यान्वित करण्यासह योग्य त्या सुविधा तातडीने उपलब्ध करून द्याव्यात असे निर्देश दिले. तर यापुढे कोणत्याही यात्रा जत्रेत परवानगी देताना योग्य ती खबरदारी घ्यावी, पाण्याचे नमुने तपासावेत असे सांगताना नागरिकांनी देखील आरोग्याची कोणतीही तक्रार जाणवली तर नजीकच्या आरोग्य केंद्रात औषधोपचार घ्यावेत, घाबरून जाऊ नये, शासन प्रशासन नागरिकांच्या बरोबर आहे असा विश्वास दिला. यावेळी प्रांताधिकारी मौसमी चौगुले, आयजीएमच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील, अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने, रवी रजपुते, कपिल शेटके, वैशाली डोंगरे, सलोनी शिंत्रे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
साहेब मगाशी केलं त्यामध्ये आता यात्रा काळ आहे, अनेक ठिकाणी यात्रा जत्रा त्या ठिकाणी चालू आहे आणि फूड स्टॉल्स ठिकठिकाणी लागलेले असतात. बऱ्याच वेळा महाप्रसादामध्ये आपल्याला मॉनिटरिंग करणं काही मर्यादा येते, पण जिथं जिथं फूड अँड ड्रग्सला त्या ठिकाणी तिथं चेक ठेवता येईल याच्या बाबतीतल्या प्रशासनानं सूचना त्या ठिकाणी द्याव्यात, कारण जेणेकरून हे परत रिपिटेशन कुठं होऊ नये. कारण ही मोठ्या प्रमाणात कोल्हापूर जिल्ह्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात खऱ्या अर्थानं आपल्याकडे पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात ही संख्या रुग्णांची आहे. निश्चितच प्रशासनाने योग्य ती खबरदारी घेतली. मी आल्यानंतर DHO मॅडमना विचारलं तर त्यांनी लागणारा सर्व स्टाफ, त्याला लागणारी सर्व औषधी त्या ठिकाणी त्यांनी मागवून घेतलेली आहे. आणि येणाऱ्या काही काळांमध्ये शेवटी या बिल्डिंगला काही मर्यादा आहे, म्हणूनच अधिकचा सपोर्ट सिस्टीम सुद्धा कलेक्टर साहेबांनी सूचना त्या पद्धतीच्या केलेल्या आहेत. माझी पत्रकार बांधवांना सुद्धा विनंती राहील की गावातल्या लोकांना सुद्धा आपण थोडंसं धीर धरण्याची आणि जे कोणी या ठिकाणी सिमटम्स येत असतील तर घरातल्या घरात उपचार न करता त्यांनी प्रशासनाकडे त्या ठिकाणी भेट घ्यावी. तिथं स्थानिकला सुद्धा डॉक्टरांची टीम चांगल्या पद्धतीनं चालू आहे. विविध हॉस्पिटलचे लोक त्यामध्ये या ठिकाणी आपल्याला सहकार्य करतायत. एकही कॅज्युअलिटी होणार नाही याच्यासाठी आमचे रात्रंदिवस त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहेत. पण शासनाच्या वतीनं जे काय करायचे ते प्रयत्न चालू आहेत. लोकांनीही जागरूकपणे याच्यामध्ये आपलं आपलं त्या ठिकाणी जिथं प्रशासन सांगेल तिथं त्या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे. या हॉस्पिटल व्यतिरिक्त CPRला सुद्धा काही या ठिकाणी व्यवस्था आहे. कोल्हापूर जिल्ह्यामधनं जी काही यंत्रणा लावायची ती संपूर्ण यंत्रणा या सगळ्या परिस्थितीला हाताळण्यासाठी प्रशासन रात्रंदिवस काम करत आहेत. तिथं स्वतः तहसीलदार, BDO बसून आहेत, तिथं प्रांत मॅडम आहेत, स्वतः कलेक्टर साहेब या ठिकाणी आलेले आहेत, कमिशनर साहेब, मॅडम स्वतः या ठिकाणी आहेत. जिल्हा प्रशासनातला एकही अधिकारी याच्यामध्ये कसूर बाळगत नाही. प्रत्येक जण याच्यामध्ये त्या ठिकाणी वाहून घेऊन काम करतोय आणि हे टीम एफर्ट आहे. मला विनंती करायची आहे की अजून धोक्याची घंटा टळलेली नाही. आत्ता अजून सुद्धा काही लोकांना सिमटम्स असतील तर त्यांनी त्यामध्ये दाखल करून घेतलं जाईल आणि उपचारामध्ये कुठेही कमतरता होणार नाही याची खबरदारी प्रशासनाच्या वतीनं त्या ठिकाणी घेतली जाईल.